आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
सध्या पावसाचे दिवस सुरू आहेत. मिरज तालुक्यातील अनेक गावातील व्यापारी दुसऱ्या गावात जाऊन बाजारामध्ये बसून व्यवसाय करतात. पाऊस सुरू असल्याने कधीकधी त्यांना पावसातच व्यवसाय करावा लागतो. याची दखल घेत आपल्या लोकांना त्रास होऊ नये म्हणून जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे आणि युवा नेते सुशांतदादा खाडे यांनी या व्यापाऱ्यांना छत्री उपलब्ध करून दिली होती.
सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय श्री सुरेशभाऊ खाडे आणि आमचे दादा सुशांतदादा खाडे यांच्याकडून तुम्हाला ऊन वाऱ्याच्या पावसासाठी मी तुम्हाला छत्री भरलेले देणार आहे.
पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या वतीने गावातील जे बाजारासाठी गावातील लोक माल विकण्यासाठी येतात त्यांच्यासाठी ऊन, वारा, पाऊस याच्यापासून संरक्षण होण्यासाठी जे लोकांना छत्री वाटप केलेलं आहे त्याबद्दल मी गावच्या वतीने भाऊंचे व सुशांतदादांचे आभार मानतो.
आज जे गोरगरीब शेतकरी स्वतःच्या शेतातला माल आणून बाजारात विकतात, बाजारात माल विकत असताना त्यांना जे ऊन, वारा, पाऊस यांच्यापासून त्रास होत होता, त्यांचा त्रास लक्षात घेऊन आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या वतीनं जे छत्री वाटप करण्यात आलेलं आहे त्यांच्या वतीनं सर्वांचे आम्ही आभार मानतोय व सर्व महिलांना आम्ही छत्री वाटप आता करत आहे.
एरंडोली येथे माजी उपसरपंच महेश मोरे यांच्या नेतृत्वाखाली एरंडोली आठवडी बाजारामध्ये व्यापाऱ्यांना छत्र्या देण्यात आल्या. अतिशय उत्कृष्ट नियोजन महेश मोरे युवा मंचनं केलं होतं. एकही एरंडोली गावातील व्यापारी छत्रीपासून वंचित राहू नये याची दखल घेण्यात आली होती. यावेळी एरंडोली येथील व्यापारी मंडळींच्या वतीनं पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे, युवा नेते सुशांतदादा खाडे, महेश मोरे यांचे आभार मानण्यात आले.
मंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रयत्नातून व्यापाऱ्यांसाठी ऊन, वारा, पाऊस याच्या संरक्षणासाठी माननीय महेशदादा मोरे युवा मंच यांच्या प्रयत्नातून सगळ्या शेतकऱ्यांनी छत्री वाटप केलेलं आहे, त्याचे आभार मानले.
खाडे यांच्या प्रयत्नातून तसेच आमच्या सर्व शेतकऱ्यांचे सुखदुःख सर्व ध्यानात घेऊन येथील एरंडोली येथील महेशदादा मोरे यांच्या सहकार्याने आमच्या शेतकऱ्यांचे जे ऊन, वारा, थंडी, पाऊस यापासून संरक्षण व्हावे यासाठी सुरेशभाऊ खाडे यांच्याकडून जी छत्री देण्यात आली त्यांचे आम्ही सर्व शेतकरी वर्ग आभार मानतो.
यावेळी माजी पंचायत समिती सदस्य आनंदराव भोई, एरंडोली ग्रामपंचायत उपसरपंच माणिक पाटील, माजी उपसरपंच श्रीकांत जाधव, माजी उपसरपंच गोरखनाथ निकम, जान्हवी देवी विविध कार्यकारी सोसायटी एरंडोलीचे माजी चेअरमन बळी शिरदवाडे, रंगराव संगपाळ, महावीर पाटील, बंडू चौगले, पुलकेत सूर्यवंशी, शैलजा शिरदवाडे आदी भाजप पदाधिकाऱ्यांसह दत्ता वंजारी, कमल जाधव, अवधूत चौगले, व्यापारी मंडळींसह ग्रामस्थ उपस्थित होते.